प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण प्रगतीशील शेतकरी सन्माननीय रामदास जयराम आमले साहेब हे दत्त मंदिर या ठिकाणचे आहेत, बोथराडे गाव त्यांचं आहे. वास्तविक आपण त्या दिवशी ते नव्हते, परंतु आपण तीन भाग या अगोदर आपण केले. आज प्रत्यक्ष त्यांना गाठवलंच आणि त्यांच्याकडून हा जाणून घेण्याचा आपला छोटासा प्रयत्न आहे. नाना, खरं तर अशा डोंगर वस्तीला वास्तविक तुम्ही डोंगराशीच टक्कर दिली असं म्हणायला काही हरकत नाही.
हो हो.
इतकी मोठी टक्कर देणं हे काही सोपं नाही. आपण अशा रानामध्ये जे डेव्हलप केले, जमीन डेव्हलप केली आणि त्याच्यामध्ये जे आंब्याच्या झाडांची लागवड जी केली आहे ती अतिशय प्रफुल्लित अशा वातावरणामध्ये केली. आता आपण पाहू शकता हा डोंगर पहा, इतक्या मोठ्या डोंगराच्या शेजारी त्यांनी इतका मोठा विकास म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यांचं गेस्ट हाऊस आपण त्या दिवशी दाखवलं. आज प्रत्यक्ष नाना माझ्या समवेत आहेत. नाना, मला एक सांगा, आपल्याला ही संकल्पना सुचली कशी आणि या अगोदर आपल्याला जो ज्या शेतजमिनीमध्ये आपण जो डेव्हलप करण्याचा जो प्रयत्न केला आहे तर तो कशा पद्धतीने केला, ही संकल्पना कशी सुचली?
हं. आमची वडिलांची बाग आहे आमची, ती म्हणजे माझ्या हातचीच आहे.
बरं, हां, बरं.
अं, अडीच तीन एकर बाग.
बरं बरं.
आमच्या भावांना प्रत्येकाला तीन तीन एकर बाग आल्या, ते माझ्या हातचेच आहेत.
हां, बरं.
अं, साधारणतः एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बागा आहेत आमच्या.
बरं.
तर त्या जुन्या बागावरून आम्हाला संकल्पना ही सुचली, त्यामुळे आम्ही जमीन घेतली उत्तम तलांडे यांची, आणि मग ही डेव्हलप केली.
बरं बरं, हां, हं, हं. बरं. हं, हं.
सगळं असं काही पडीकच होतं, झाडं वाढलेली वगैरे.
बरं बरं.
तर तेच आंब्यासाठी इथलं वातावरण खूप छान आहे, कारण आपले जुन्या बागेचा अनुभव आपल्याला आहे.
हां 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 हां. बरं. बरं. बरं बरं, हां.
त्यामुळं एक लक्षात आलं का असं बा ही आता पडीक जमीन होती, इकडे त्यांना यायला रस्त्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं आपण ही घेतली त्यांच्याकडून.
हं, हं, हं. बरं बरं. मला सांगा, साधारण किती प्रकारची झाडे आहेत आणि किती झाडं आहेत?
याच्यात एकंदर नऊशे झाडं आहेत अडीच एकर क्षेत्रामध्ये.
बरं. हं, हं, हं.
त्याच्यात केशर आहे जास्त आणि हापूस दोनशे, केशर सातशे आणि लांगडा पायरी वगैरे हे किरकोळ दोन पाच दोन पाच आपल्या खाण्याच्यासाठी लावलेली आहे.
हं, हं. हं. बरं. बरं. मला एक सांगा, आता ही जी लागवड केलेली आहे ही कशा प्रकारे केलेली आहे आपण?
लागवड ही इस्रायल पद्धतीने आहे.
बरं. अंतर कसं असतं काय?
तर सात बाय बारा, बारा फुटाचा पट्टा आहे आणि सात फुटाचं झाडातलं अंतर हे तुम्हाला समोर दिसते.
सात बाय बारा, बरं बरं, हां हां. बरं. बरं बरं.
हां,
मला एक सांगा, आता ह्याचं उत्पादन कशा प्रकारचं निघतं?
उत्पादन आता त्याचा हिशोब जर केला तर ह्या नऊशे झाडात एकंदरीत तिसऱ्या वर्षी फळ चालू होतं.
हं, हं, हं. बरं. बरं.
तर तिसऱ्या वर्षी प्रत्येकाला पाच किलो जरी माल धरला, पाच किलो जरी माल आला तर नवा पाची पंचेचाळीस, साडेचार टन आपल्याला माल मिळू शकेल पहिल्या वर्षी, तिसऱ्या वर्षाला.
चल. हं, हं, हं. बरं. बरं. निघतो. बरं बरं बरं
आता हे दुसरं वर्ष आहे झाडांचं, म्हणजे सतरा महिन्याची बाग आहे, सोळा ते सतरा महिन्याची, जूनला लावली मागच्या वर्षी.
बरं. सतरा महिन्याची. बरं बरं. हां हां हां.
तर त्याची डेव्हलपमेंट बघा, आम्ही महिन्याच्या महिन्याला खतं सोडतो त्याला, जास्त सॉईल चार्जर एस सी टी वैदिकची खतं जी आम्ही त्या जुन्या बागेला वापरतो तीच खतं याला हे केलेली आहे.
बरं. हं, हं. बरं बरं. अच्छा, हां हां. बरं. बरं. सेंद्रिय पद्धतीचं म्हणताय.
सेंद्रिय, पूर्ण सेंद्रिय.
बरं बरं. मग येस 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 येस.
बघा आता हे डेव्हलपमेंट कसे दिसतंय तुम्हाला समोर.
आता हे छान पद्धतीची आहे ना ही लागवड. मला एक सांगा, ह्याचं जे उत्पादन जे निघतं हे म्हणजे कसं कॅरेटने जातं की कसं कसा डझन असतो काय?
हां, कॅरेटवर किलोवर जाते, एकंदरीत शंभर सव्वाशे रुपये किलो संपतं.
बरं, हां हां. हं, हं. बरं, जातं. हां.
आणि लवकर निघाल तर अजूनही बाजार दीडशे दोनशे रुपये मिळतात त्याला, किंवा लेट एक तर निघाल तर बाजार मिळतात.
बरं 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 बरं.
आणि एकंदरीत धरलं तर सत्तर ऐंशी रुपयाचे शंभर रुपयापर्यंत सरासरी भाव मिळतात.
हं, हं. जातो. मला एक सांगा, तुम्ही एक प्रगतीशील शेतकरी देखील बोतार्डे गावातील आहेत.
हां
मला एक सांगा, आता इतर शेतकरी आहेत तर त्यांच्यासमोर हा एक आदर्श प्रकारचा तुम्ही जो हा जो प्रकल्प राबवला आहे तर त्यांना कशा प्र पद्धतीने आपण मार्गदर्शन करू शकाल?
हां, तुम्हाला सांगतो काय आले, तरकारीला भाव नाही, गव्हर्नमेंट कुठल्याही मालाला बाजारभाव बांधून देत नाही, त्यामुळं.
हं, हं. बरं. बरोबर.
आणि आमचं जुन्नरला आंब्याचं दुकान आहे मोठं, तर हा बराचसा माल आम्ही दुकानावर सेंद्रिय पद्धतीने सांगून विकतो.
हं, हं, हं. बरं बरं.
त्याला कुठलेही रासायनिक खत आजपर्यंत वापर नाही.
बरं
आम्ही जुन्या बागेला पण रासायनिक खत वापरत नाही.
बरं बरं बरं.
त्यामुळं आपला जेवढा माल निघेल शक्यतो मी जुन्नरला गिरायकात विकतो आणि खात्रीशीर सेंद्रिय माल म्हणून ते आपण जो म्हणाल तो भाव देतात, त्यामुळं आम्हाला याच्यात खूप परवडतं.
हां हां. अच्छा अच्छा. मला एक सांगा, आता जुन्नरचा जो आंबा आहे हा साता समुद्र पार देखील गेलेला आहे, तर आपलाच देखील आंबा त्याच्यामध्ये होतात, काय सांगाल आपण?
हा हा आपला शिवनेरी हापूस म्हणून आपल्याला मानांकन मिळालेलं आहे जुन्नर हापूसला, त्यामुळं नुसतं नावावर ब्रँडवर खपतो आणि त्याला क्वालिटी पण आहे, गोडीला याला त्याला भरपूर आहे त्याला.
हो हो हो. बरोबर. बरं. अच्छा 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 अच्छा. आ, ह्याला जे खतं औषधं कशा प्र प्रकारे दिले जातात?
खतं आता बघा बेड केले जूनमध्ये आम्ही, आणि एक सिंगल लाईन आहे त्याला दोन ड्रिपर आहेत, आणि आता दिवाळीत त्याला अजून एक ड्रिपर लाईन टाकायची आणि अजून दोन ड्रिपर वाढवायचे, एका झाडाला दोन्ही साईडने चार ड्रिपर आहेत.
बरं बरं. हां हां. बरं बरं. हं, हं, हं. बरं बरं बरं. अच्छा अच्छा अच्छा.
हे बघू शकता तुम्ही, दोन ड्रिपर आहेत सध्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. दोन प्रकारचे केलेले आहेत.
आता ही ह्या साईडला टाकली तर इकडे एक लाईन डबल टाकायची अजून एक, आणि झाड जसं डेव्हलप होईल त्याचा मुळ्यांचा विस्तार होईल ह्या बेडवर.
अच्छा, हां हां. एकला एका बाजूला. अच्छा. बरं. बरोबर.
बेड अजून आता पुढच्या वर्षी इथं खत द्यायचं ह्या बघायला, आणि परत बेड वाढवायचं, मोठा करायचा.
हं. अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. बरोबर
म्हणजे दोन्ही साईडला दोन लॅटरल टाकल्या तर पाणी भरपूर मिळतं, मुळ्यांची डेव्हलपमेंट हो भरपूर होती.
बरोबर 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 आहे, बरोबर आहे. मला एक सांगा, आता पावसाचं जे आज काल पाऊस झालेला आहे समजा, परंतु याचा इफेक्ट जो वातावरणाचा आहे तो होतो का याच्यावरती?
पावसाने उलट त्याला पिकअप घेते बघा, म्हणजे रासायनिक खत असलं तर थोडा ग्रीप कमी राहते, जे आपण एस सी टी वैदिकची खतं वापरतो त्याच्यात याला ग्रीप आहे भरपूर.
बरं बरं. हां हां. हं. बरं. हं, हं. बरं बरं.
आता तुम्ही बघता हे साधं सोळा महिन्याचे झाड कोणी म्हणणारच नाही, दोन वर्षात सुद्धा अशी झाडं बसते.
नाहीच म्हणणार, बरोबर आहे. नाही नाही होते, नाही होते.
आता इकडे वरच्या साईडला दाखवतो मी, बघा तुम्ही आता झाडांची क्वालिटी, पानांची क्वालिटी.
बरोबर आहे, बरोबर आहे. आहेच ना, बरं. नाही, आहेच आहेच, बरोबर बरोबर आहे.
आता हे बघा जे राहिलं ती झाडं आता हा ऑक्टोबर पंधरा चौदा पंधरा ऑक्टोबर हे फुटी निघाले आता नवीन ग्रीप आहे बघा त्याला हा चालली आहे त्याची.
बरोबर. बरं. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे हे डेव्हलप होण्याची त्याची प्रक्रिया वाढायला लागलेली आहे. मला एक सांगा, आता ह्याचं जो वातावरण जे असतं, आता आपल्याकडं मानवते वातावरण, परंतु इतर शेतकऱ्यांना आपण कशा पद्धतीने सांगाल की ह्याला?
इतर शेतकऱ्यांनी मी तर म्हणतो बागायती करण्यापेक्षा तरकाऱ्याला बाजार कधी आहेत कधी नाही आहेत, त्याचं सापडतं कधी नाही.
हो हो. बरोबर. हं, हं.
तर आंबा हे आपल्या भागात म्हणजे आपल्या तालुक्यात शाश्वत पीक झालेले आहे माझ्या अंदाजाने, माझ्या मते.
हं, हं. बरोबर आहे. अच्छा अच्छा. हां हां.
कारण मी जवळ वीस वर्षापासून माझा आंबा विकतोय घरच्या जुन्या वाडीचा, त्यामुळं आपल्याला याच्यात अनुभव असल्यामुळं आम्हाला खूप परवडतं.
बरं बरं. बरं बरं. हं, हं.
त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी आंबा लावला त्याच्यात फायदा आहे.
अच्छा. हं. फायदा आहे.
हो.
अच्छा. पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, नानांनी आपल्याला त्यांच्या जमिनीबद्दलची तर माहिती दिलेलीच आहे. अजून आपण त्यांच्याकडून बऱ्यापैकी माहिती जाणून घेणार आहोत. नाना, मला एक सांगा, आता ह्याला आपण जी लागवड केलेली आहे याला साधारण खर्च किती आला आणि आपण कशा पद्धतीने याला सामोरं गेला आहे?
आता बघा, हे आपल्याला एकशे पन्नास रुपयाला रोप बसलं, दोन वर्षाची रोपं होती, तर आपण रत्नागिरीवरून मागवली, तर आपल्याला इथे येऊन एकशे पन्नास रुपयाला रोप मिळालं, हो, दीडशे रुपयाला.
बरं. हं, हं. बरं बरं. हां, दीडशे रुपये. बरं.
आणि त्याच्यात कसं आहे म्हणजे ज्याचा मातृवृक्ष आहे हा केशरचा किंवा हापूस काही आहे त्याचा, तो पारुणचे पवार आहेत, संकेत पवार म्हणून, त्यांच्या झाडांचं काढलेलं आणि तिथं कलम केलेलं आहे.
हं. बरं. हां हां. बरं बरं. बरं बरं. अच्छा, म्हणजे बरं
त्यामुळं खात्रीशीर आपल्याला हे दिले. त्याच्यात बघा तुम्हाला सांगतो, नऊशे झाडं लावले, त्याच्या एकही कुठं झाड आपलं फेल झालेलं नाही.
बरं बरं. हां, फेल झालेलं नाही. अच्छा. हां हां.
त्यामुळं ही झाडं एकदम चांगली आहेत.
हां हां.
म्हणजे मुळात मातृवृक्ष आपल्या इथलं आहे जुन्नरचा, हापूस वगैरे, हापूस केशरचा कलम केलं आणि तिकडे डेव्हलप, तिथं जे हवामान असतं कलम वाढीसाठी तर रत्नागिरीला खूप छान असतं.
जुन्नरमधलंच आहे. बरोबर आहे. त्याला कलम केलेलं आहे बाबा ते. अच्छा. हां. बरं बरं. हं, हं. अच्छा अच्छा. हां हां.
त्यांनी मग तिथं हे वाढवतात रोपं आणि मग ते इकडं आणतात.
बरं बरं. हां. ह्याला साधारण आता हे जे जमिनीत जे डेव्हलप केली आहे आपण, हिला साधारण किती खर्च आला तुम्हाला आणि कशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये डेव्हलप केलं आहे?
आता हे बघा, पहिले लेवल केली आम्ही, जे सी बी वगैरे होते, जे सी बी ट्रॅक्टर, जास्त प्रमाणात ओढलं नाही रान, थोडक्यात थोडक्यात दोन तीन लाईनी बसतील असं.
बरं. हां हां. बरं बरं बरं. हां हां. बरोबर आहे बरोबर आहे. बरोबर आहे.
जर ओढलं असतं तर आता डोंगराचा भाग आहे, खाली कडक रान लागू शकतं.
बरोबर आहे बरोबर आहे.
त्यामुळं आता बघा हा वडा आहे, तिकडं पण झाडं लावलेली आहे, हे खाली बघा खडक लागलेलं आहे त्याला, त्यामुळं जास्त वडात आणि जमिनीचीच केलेली नाही, थोडक्यात थोडक्यात.
ओढा आहे, बरोबर आहे. हं, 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 हं. हं, खडक आहे खडक आहे. केलेले नाही.
त्यामुळं झाडं बघा तुम्ही किती ग्रीप घेतलेली आहे त्यांनी.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
आता तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये.
येस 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 ना. मला एक सांगा, आता हे जे एस सी टी जे तुम्ही जे मगाशी जे सांगितलं ह्याचा मला म्हणजे जे जे रासायनिक म्हणजे जे तुम्ही सांगताय नैसर्गिक जे आहे, तर ह्याची संकल्पना आणि हे तुम्हाला कशा पद्धतीने माहिती झालं?
आता ते रा एस सी टीचे मुख्य रामसर म्हणून आहे नाशिकचे.
बरं. बरं बरं. बरं.
आम्ही जुन्या बागेला ती एक चार पाच वर्ष आम्ही वापरतोय, त्याचा अनुभव असल्यामुळं आम्ही याला अजून अद्यापर्यंत रासायनिक कुठलंच वापरलेलं नाही.
बरं बरं. हां हां. वापरलेलं नाही. अच्छा.
एस सी टी वैदिकची खतच वापरतो याला पण नवीन बागेला, आणि जुन्याला तर आहेच ऑलरेडी, त्याला काही विषय नाही.
बरं बरं. अच्छा. त्याचा प परिणाम कशा पद्धतीने होतो?
त्याचा परिणाम एवढा खास आहे आंब्यासाठी.
हां. बरं.
आता बघा ही खोडं आहेत, खोड दाखवा.
हां हां. बरोबर.
खोडांना बघा कुठेही काही इफेक्ट झालेला नाही.
नाहीच आहे, नाहीच आहे. खरं आहे.
तो डिंक्या वगैरे डेरोड अजून तर काही नाही.
काही नाही.
त्यामुळे ती खतं आपल्याला चांगली परवडतात.
बरोबर. अच्छा. कितीपर्यंत जातात काय?
आणि हां आता बघा सुरुवात तर याची बघा एक पंचवीस तीस हजार रुपयाला आम्ही जूनमध्ये घेऊ खतं घातली एवढ्या झाडांना.
कितीपर्यंत जातात? हां. बरं, ह्या एवढ्या झाडांना. बरं
आणि आता लिक्विडमध्ये सॉईल चार्जर
बरं. ते कशातून द्यायचं हे पाण्यातून का?
हे ड्रीप वगैरे देतो किंवा हाताने देतो.
ड्रिपमधून. अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
सॉईल चार्जर, अमृत जल वगैरे असतं त्यांचे, बरीचशी खतं आहेत त्यांची, ती पण देतो आम्ही.
बरं बरं. हां.
ड्रीपने सोडतो किंवा हाताने घालतो.
नाना, एवढ्या डोंगरामध्ये आपण ही जी जमीन डेव्हलप केली, ह्याला पाणी अ, कुठून आणलं आहे आणि कशा?
पाणी आपली विहीर आहे रस्त्याच्या जरी, एक नदीला एक विहीर आहे, ती नदीचं पाणी तिच्यात टाकलं आणि तिचं पाणी इकडं आणलं.
बरं. अच्छा. हां हां. हां. अच्छा. मला एक सांगा, आता हे झाड कोणत्या पद्धत, हे कोणतं आहे? केशर का?
हे केशर केशर.
अच्छा. ह्याची जी लागवड झालेली, आता हे जे अ, ब- हे जे आता रोपच बघा, हे चांगल्या पद्धतीने फुटलं, ह्याच्याबद्दल.
आता हे बघा, आता हे हे खोड आहे मुख्य खोड, याला इथं रिकट घेतल्यावर तीन फांद्या धरल्यात, त्याच्यावर इथं परत कट घेतल्यावर परत दोन धरलं, परत तीन दोन तीन दोन असं करीत छत्रीसारखा त्याचा आकार करायचा.
बरं बरं बरं. हां. बरं बरं. अच्छा. बरं बरं.
त्यामुळं सूर्यप्रकाशमध्ये हे बघा मध्ये खोडावर पडतोय, त्यामुळे त्याची डेव्हलपमेंट आणि रोगाचं प्रमाण कमी राहतं.
भेटतो त्याला. बरोबर आहे. कमी आहे. मला एक सांगा, ह्याला काय त- म्हणजे ते अ, छाट कलम किंवा काय असं काय आहे का?
नाही नाही, हे आता हे असं कलम आहे, पाचर कलम, कोयला पूर्ण.
बरं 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 बरं. हां हां हां. बरं. अ, नाना, आता एक मला सांगा, ह्याच्यामध्ये जे अ, ब- तुम्ही जे अंतर्गत पिकं वगैरे काढताय का?
अंतर्गत आता दोनच वर्ष काढायची, अजून एक वर्ष.
बरं. हां हां.
जेवढी जमीन मोकळी असेल तेवढं याची डेव्हलपमेंट लवकर होईल.
हं, हं. मोठ्या प्रमाणात होते.
आणि मध्ये पिकं बागायती केलं याच्या मुलीला जास्त ओलावा चालत नाही आंब्याच्या, आणि तुम्ही बागायत केलं त्याला सारखं ओलं राहिलं का याची डेव्हलपमेंट कमी होईल.
हं, हं. बरं. आंब्याच्या ह्याला. हं. खुंटते.
त्यापेक्षा क एकच आपलं धरायचं फक्त आंबा, म्हणजे हे शाश्वत आहे ना, त्याला जास्त गिफ्ट द्यायची, बाकी बागायतात काही मजा नाही अशी म्हणा असं.
हां. बरं. मला <clears throat> बरोबर. अच्छा. हां हां हां.
त्यामुळे आपला एक आंबा एक आंबा.
बरोबर. जुन्नर तालुक्याचा आंबा जो साता समुद्र पार केला आहे, ह्याचा नावलौकिक तर आहेच आहे, परंतु तुम्ही अ, हे अजूनही याच्यामध्ये डेव्हलप कशा पद्धतीने अजून अ, करणार आहेत?
हो हो डेव्हलप आता बघा, त्या जसं जसं आपल्याला उत्पन्न वाढ होईल तसं आपण याला खतं येते वर्षातून तीन वेळा टाकून त्याचे अजून बेड मोठे करून त्याला लॅटरल दोन्ही साईडने टाकून अजून याची जेवढी ग्रीप घेईल तेवढा माल वाढत राहणार प्रत्येक वर्षाला, उत्पन्न वाढवत राहणार.
हां. बरं. हं, हं, हं. बरं. हां हां. अच्छा. हां हां हां. बरोबर. उत्पन्न वाढत राहतं. बरोबर आहे.
आंब्याला काही जास्त पाणी लागत नाही.
बरोबर.
एक आठ दिवसाला आम्ही एक पाच सहा तास मागच्या वर्षी पहिल्या वर्षी सोडत होतो.
हं, हं. हं, हं.
थोडी भूक वाढल्यानंतर थोडंसं अजून वाढवतं वाढवायला लागेल त्याला.
अच्छा अच्छा अच्छा. खतं कोणत्या प्रकारचे द्यायचे म्हटले तुम्ही?
खत आता लिक्विडमध्ये देतो आम्ही सॉईल चार्जर म्हणून, आणि ते अमृत जल आहे ते पाण्यात भिजून त्याचे सॉईल चार्जर टाकून देतो सध्या.
हं. बरं. हां. हं, हं. बरं. अच्छा.
एक बेसल डोस जूनला झाला, आता परत पुढच्या महिन्यात बेसल टाकायचं.
हं, अच्छा.
त्याच्यामध्ये
अ, वर्षामध्ये किती अ, ब- किती वेळा ह्याला हे का का औषध फवारणी वगैरे का करावी लागते किंवा काय?
फवारणी आता त्याला पंधरा एक दिवसांनी लागते, कारण ज्या नवीन फुटी आहेत ना, नवीन फुटी खाऊ नयेत म्हणून साधारण आपण नॉर्मल वापरायचं त्याला.
बरं. हं, हं, हं. या नवीन याच्या. हां, हां. हां, हां. अच्छा. मला एक सांगा, खाली पण अ, तुमची जी झाडं आहेत ती अ, ब- किती वीस वर्ष झाले आहेत म्हणतात ना?
हा, ती वीस वर्षाची, वीस पंचवीस वर्ष.
बरं, मला एक सांगा आता अ, जे अ, त्याचं जे उत्पन्न आहे आणि ह्याचं जे तीन वर्षानंतर जे उत्पन्न चालू होणार आहे ह्याच्यामधला फरक कशा प्रकारे आपण सांगाल?
हां हां याच्यात फरक आता कसं, ही जास्त आहे झाडं, तर प्रत्येक झाडाचं जर गणित काढलं तर ही झाडं त्याला जास्त उत्पन्न देतील त्याच्यापेक्षा.
हो. हं, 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 हं. हं. बरं. त्याच्यापेक्षा पण.
हो, त्याच्यात हापूस जास्त आहे.
बरं.
हापूस कसं वर्षाड येणार पीक आहे आणि हे केसर आहे, हे प्रत्येक वर्षाला येणार आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. वर्षाला येते. अच्छा.
मी असं त्याच्यात फरक आहे हा.
बरं.
आणि हे आता ज्याची जशी डेव्हलपमेंट याची वाढेल तसं उत्पन्नात प्रत्येक वर्षी वाढ होईल याची.
हं, हं. बरं, बरं.
त्यामुळे आता ही नवीन टेक्नॉलॉजी आली इस्रायलची, ती आम्ही हे केलेली आहे.
हं, हं, हं. किती अ, किती बाय कितीच्या याच्यामध्ये म्हटलं तुम्ही?
हे सात बाय बारा होतं, बारा फुटाचा पट्टा आणि सात फुटाचं झाडाचं अंतर आहे.
सात बाय बारा. अच्छा. अच्छा. शेतकरी मित्रांनो, आपण अ, पाहू शकताय नानांनी अशा पद्धतीने ही शेती डेव्हलप केलेली आहे. अजूनही आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. उलट काय होतं की शेतकरी मित्रांना अशी सखोल माहिती देण्या देण्यासाठीच आपण UDYACHA SHILEDAR या माध्यमातून आपण नेहमीच प्रयत्नशील असणार आहोत आणि आहोत देखील. नाना, मला अजून एक सांगा की आता शेतीमध्ये तुम्ही अ, जवळपास आता तुमची हयात चाललेली आहे. आता जे इतर शेतकरी आहेत कधी कधी खचून जातात, म्हणजे अ, त्यांना अ, नाउमेद होतात की ह्याच्यामध्ये परवडलं नाही, त्याच्यात परवडलं नाही, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय सांगाल आपण?
तर हे बघा, आंबा हे बहुवर्षीय पीक आहे.
हो. हो.
याच्यात एखाद वर्षी थोडं कमी आलं तर पुढच्या वर्षी त्याची कसं भर भर निघणार आहे.
हो. बरोबर.
पण याच्यात खोट तर नाही बा, आपण आता लाख रुपये खर्च केला पन्नास हजार झाले असं तर काही नाही, त्याच्यात ते पैसे देऊन जाणार.
हं. बरोबर. बरोबर.
आणि तुम्ही खर्च नाही केला तरी आंबा येत राहणार.
बरोबर.
त्याचं मार्केट कधी बी असं डाऊन होत नाही फारच, का बुवा यावर्षी पैसे नाही मिळाले असं.
हं, हं.
आता आमचा अनुभव वीस वर्षाचा आहे जुन्या बागेचा, त्यामुळे याच्यात पैसे मिळतात आणि खर्च कमी आहे.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे. अच्छा.
त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने आंब्याकडे वळावा अशी माझी मनातून प्रॉपर इच्छा आहे.
अच्छा. मला एक सांगा, आता ह्याला जे वादा म्हणजे जी जमीन आहे ही कशा प्रकारची लागते?
याला साधी जमीन पाहिजे, काय लय भारी जमीनची गरज नाही.
साधी जमीन. गरज नसते.
आता डोंगर भाग आहे ना, आपल्या हलका रान आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला सांगतो, उलट मुरमावर अजून चांगली झाडं येतात.
अच्छा. हां, हां, हां.
एवढ्या वर असून बघा आता इथे जमीन दाखवा, त्याच्यात गोटे आणि मातीचे मुरम फार कमी, आणि मुरम लागला तिथे लगेच आम्ही तो प्लॉट कट करून तो वरच्यावर घेतला.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. कट केला आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
जास्त ओढाताण जमिनीची केलेली नाही, जागच्या जागेवर तेवढं झाडांपुरते.
बरोबर. हे डेव्हलप करण्यासाठी आपल्याला साधारण खर्च क किती आला?
आता बघा, डेव्हलप करायला आम्हाला कंपाऊंड, हे जे सी बी लेवलला वगैरे एक दहा एक लाख रुपये खर्च आला.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं. अच्छा. मला एक सांगा, आता इकडे वाघाची देखील भीती आहे मोठ्या प्रमाणात, अ, इतर जे श्वापद आहेत त्यांची देखील भीती आहे. तर ह्या झाडांवरती जे माकडं वगैरे असतात तर ते देखील त्रास करतात, तर ह्याच्यासाठी आपण काय प्रयत्न केला आहे?
हां, आता हे बघा, आम्ही पूर्ण या याला क्षेत्राला कंपाऊंड केलेले आहे.
हं. बरं, बरं. हां.
त्याच्यावर ते झटका मशीन असतं, त्याच्यावर तारा ओढलेले आहेत वरती, म्हणजे वानर वगैरे येऊ नये म्हणून.
अच्छा. हां, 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 हां. हां, तेच. बरोबर आहे. हां.
त्यामुळं थोडासा फरक पडतो.
हां, हां.
आणि या कंपाऊंड असल्यामुळे जनावरांची काय वाघाची वगैरे अत्यानंतर काही येत नाही.
काय भीती वाटत नाही तसं.
हा, आता हे आमच्याकडं माणसं पण आहेत काका समाजाचे, ते पण आपल्याकडे राहतात.
अच्छा. बरं, बरं, बरं. बरोबर, बरोबर. नाना, अजून एक मला विचारायचं आहे की अ, आता आपण अ, ब- तरकारी जे मगाशी तुम्ही जे सांगितलं ह्याच्यामध्ये अ, ब- तुम्ही एक सांगा की हे जे बागायतदार आहेत बाकीचे जे प्र शेतकरी जर नवनवीन प्रयोग अ, त्याच्यामध्ये करतात, परंतु खरोखरच परवडत नाही त्याच्यामध्ये, तर अ, त्यांच्यासाठी काय सांगाल आपण?
हां, परवडत नाही. माझं एकच मत आहे, आपल्याकडं पाणी एक तर कमी आहे आपल्या पश्चिम भागात, आणि आपणच पाणी सगळं खाली घालून टाकलं, तर कमी पाण्यात येणारी शेती म्हणून आंब्याकडे पाहावा अशी माझी इच्छा आहे.
हो, हो. बरोबर. हो, हो. अच्छा. बरोबर.
सगळ्यांनी आंबा लावा.
हं.
थोडा एक दहा एकर पाच एकर क्षेत्र असलं तर थोडा काही आंबा काही बागायत घ्या, पण हे शाश्वत पीक वर्षाला उत्पन्न देणार आहे म्हणून प्रत्येकाने थोडी थोडी लागत केली तरी आंब्याला कधीच मार्केट डाऊन होत नाही.
हो. बरं. बरं. बरोबर.
कारण माझा वीस वर्षाचा अनुभव म्हणून मी सांगतो.
बरोबर. किती एकरमध्ये केलेलं आहे ना? नाही.
आता हे अडीच एकर आहे इथं, आणि ती जुनी बाग आहे ती अडीच तीन एकर आहे, म्हणजे सगळी पाच साडेपाच सहा एकर बाग आहे आपली.
बरं. हां. अच्छा. हां, हां. हे कोणत्या प्रकारचे झाड आहेत?
ही क केशर आहे बघा ना, दाखवले.
हे सगळे केशर आहेत.
हा केशर आहे.
हे चांगले मोठे झालेले आहेत पण.
हा मोठे
याला काय फवारणी केली आहे का?
फवारणी असतात, फवारणी चालतात.
अच्छा, अच्छा, अच्छा. गेस्ट हाऊस नानांचं. नाना त्या दिवशी चला, नाना त्या दिवशी आपल्यासोबत नव्हते, परंतु आज त्यांच्याकडून आपण सविस्तर अशा पद्धतीने माहिती घेतली. हे जुन्नर तालुक्यातले अतिशय प्रामाणिक आणि अतिशय चांगले अ, जे बागायतदार आहेत, म्हणजे प्रगतीशील शेतकरी आहेत, त्यांचं हे आपण त्या दिवशी आपण अ, हे देखील दाखवलं गेस्ट हाऊस. आणि गेस्ट हाऊस आपण अ, त्या दिवशी दाखवलं, परंतु ते नव्हते, परंतु आपण काही एवढं काही दाखवलं नाही. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. पाहू शकताय आपण हे गेस्ट हाऊस, हा झोपाळा. नाना, मला एक सांगा, आता समोर जे दिसतंय ते खानगाव, जे सुराळे वगैरे दिसतंय, कसं वाटतं इथं अ, आल्यानंतर कसं वाटतं?
सुराळे सुराळे निरगुडे इकडे. अहो, एकूण एकदम छान. आपण शहरात राहतो आम्ही जुन्नरमध्ये बऱ्याच वर्षापासून, एक वीस पंचवीस तीस वर्ष झाली.
हां, हां. बरं, हां.
आपल्या इकडं विरंगुळा म्हणून आपलं यायला छान वाटतं.
बरं.
कधी राहतो आम्ही पावसाळ्यात, सगळे पाण्याची सोय वगैरे, लाईट वगैरे सगळे, त्यामुळं छान वाटतं एकदम आल्यानंतर, एकदम बरं वाटतं.
हं, हं. अच्छा, हां, हां. जुन्नरपेक्षा इकडं बरं वाटतं.
कारण आम्ही पहिले शेतीत इथंच राहत होतो.
अच्छा, शेतामध्येच.
आता जवळजवळ मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही तीस वर्ष जुन्नरला आहे.
बरं, बरं. अच्छा, हां, हां.
डॉक्टर आहे मुलगा, त्यामुळं तिथं राहतो, तिथे जे आपलं हो हो
अच्छा, हां, हां. डॉक्टर आहे तुमचे मुलगा, ते तुम्ही मगाशी पण सांगितलं. आणि अ, त्यांची पण गाठभेट झाली असती, परंतु आता क- व्यवसायानिमित्त त्यांची आपली गाठभेट होऊ शकली नाही. त्यांच्याशी आपण संवाद साधणारच आहोत. नाना, मला अजून एक सांगा, आता इतरही शेतकरी आहेत पहा, परंतु काय होतं की अ, सोयाबीन असेल, बाकीचे जे पिकं आहेत याच्यामध्ये अ, अक्षरशः अ, म्हणजे प- परवडत तर नाहीच.
काय तुम्हाला सांगतो, मजुरी एक तर वाढली आज चारशे रुपये रोज बाईला, सहाशे रुपये गडाला ही मजुरी.
हो. हो.
त्यामुळं आणि आंब्याला एवढी मजुरी काय, फवारण्या पंधरा दिवसांनी एक फवारणी, मोहर वगैरे लागल्यानंतर म्हणजे असे आठ दहा फवारण्या होतात.
हं, हं. बरोबर. हो, हो. अच्छा, किडीचं प्रमाण वगैरे काय असतं का?
किडीचं प्रमाण असलं तरी त्याला औषध वगैरे आहे, एवढं काही फेल जात नाही कधी.
अच्छा, हां. फेल जात नाही. अच्छा.
कारण आता आम्ही जशी बाग केली तशी कधीही फेल आपली गेलेली नाही.
हो, हो.
चार रुपये व्यवस्थित होतात चांगले.
अच्छा. साधारण उत्पादन किती झाले आतापर्यंत तुम्ही? अ,
आता बघा ते आपली जुनी बाग आहे ना, ते आम्हाला एक आठ दहा लाख रुपये
हो.
वार्षिक.
दोन एकरचे होतात, दोन अडीच एकरचे वार्षिक वार्षिक एक लाखभर रुपये खर्च येतो.
वार्षिक. अच्छा. बरं बरं बरं.
आता ही नवीनच डेव्हलपमेंट आहे इस्रायल पद्धतीने, याच्यात जास्त उत्पन्न राहील आणि आम्ही सगळा अभ्यास करूनच हे केलेलं.
हां हां. अच्छा. अच्छा, म्हणजे हां हां बरोबर. इतरही मा शेतकऱ्यांना आपण कशा पद्धतीने अजून देखील काय सांगू शकाल?
सगळ्यांनी लावावा आंबा.
हां.
आपल्या भागात शिवनेरी हापूस म्हणून त्याला नामांकन पण गव्हर्नमेंटचं मिळालेलं आहे.
बरं. हां हां.
याला कधीच बाजार खाली येऊ शकत नाही. फार मंदी झाली तरी केशर साठ सत्तर रुपये किलो खपतं.
हं, हं. बरं.
हापूस बी पाचशे रुपयाला बॉक्स दोन डझनचं खपतं मार्केटला.
बरं बरं.
इथं आता आम्ही तर दुकानावर विकतो, चांगल्या भावात खपतं ते.
हां हां. आपण स्वतः एक मार्केटिंग करताय.
स्वतः मार्केटिंग करतो.
बरं. अ, लोकांचा कल कसा असतो आपल्याकडे?
लोकांचा कल आपला जुन्नर हापूस चवीला छान असल्यामुळं ते आपण ज्या भावात विकतो त्या भावात घेतात, ते आपण सांगतो त्या भावात, त्यामुळं मार्केट चांगलं मिळतं त्याला.
बरं बरं. हां. बरं बरं. हां.
आणि मुंबईला पण आता बघा एक चार पाच वर्षात दोन डझनचं हजार रुपयाला बॉक्स आठशे अकराशे रुपयापर्यंत
अच्छा. हं. हं. बरं बरं. मग एवढा मंदीच्या काळातही पण?
मंदीच पण. आता मागच्या वर्षी थोडंसं पावसाचं नुकसान झाले, तरी पण त्याच्यात खोट नाही.
बरं बरं. अच्छा अच्छा अच्छा.
आपण खर्च केला त्याच्यात खोट नाही, असं म्हणण्याचा उद्देश.
अच्छा अच्छा. धन्यवाद नाना. वास्तविक आपण अ, नानांशी आज सविस्तर अशी चर्चा केली. नाना, मला एक सांगा, याच्यामध्ये काय ब- इतर अंतर्गत पिकं देखील आपण लावले आहेत काही काही म्हणजे?
नाही लावलं, भुईमुग लावलाय. आता यावर्षी थोडं अंतर आहे म्हणून एक दोन वर्ष चालेल अजून.
हां हां. बरं बरं. हां हां.
आता मग बंद करून टाकायचं, जास्त बागायत नाही काढायचं ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता बघा इकडे बघा झाडं कशी असते.
नऊशे झाडांची ही लागवड आपण पाहू शकताय प्रेक्षक हो. वास्तविक अ, नानांनी डोंगराला टक्कर दिली मगाशासारखे. मगाशी मी म्हटलो डोंगराला अक्षरशः टक्करच दिलेली आहे. इतरही शेतकरी आहेत आपण असं म्हणत नाही, परंतु त्यातल्या त्यात आज आपण त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर आपल्याला एक जाणवलं की शेतकऱ्यांनी खरोखरीच आता काहीतरी परिवर्तन केलं पाहिजे स्वतःमध्ये आणि डेव्हलप करून काहीतरी वेगळं शेतामध्ये केलं पाहिजे आणि आंबा लागवड हे त्यातल्या त्यात चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकतं असं ना.
हो, आंब्याला प्राधान्य दिलं पाहिजे सगळ्यांनी.
अच्छा, सर्व शेतकऱ्यांनी आंब्यालाच प्राधान्य दिले पाहिजे असं नानांनी देखील सांगितलं आहे. हा प्रयोग नक्कीच नानांचा यशस्वी होईल अशाच त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद नाना.
धन्यवाद, धन्यवाद.